सहावा मजला. तुम्ही सहावा मजला म्हणाल.
होय, मी ठामपणे सहावा मजला म्हणते.
पण मंत्रालयाचा सहावा.
मी मंत्रालय सहावा मजला म्हणजे आपल्याकडे एवढं तर चांगलंच आहे की मंत्रालयाचा सहावा मजला असेल, कारण इथे सगळ्या पुण्या मुंबईच्या ज्या बिल्डिंग आहेत त्या सगळ्या 30-40 मजल्यांच्या आहेत. मी पर्टिक्युलर सहाव्या मजल्याबद्दल बोलतीये.
मुख्यमंत्र्यांचं दालन आहे हो सहाव्या मजल्यावरती, म्हणून हा प्रश्न.
तिथे अजून पण वेगवेगळे मंत्री होते, मागच्या काळामध्ये काही वेगळे मंत्री पण तिथे होते, त्यांची दालनं हलवलेली होती. त्यामुळे असं काही समजायचं कारण नाही.
तर मुळात पालकमंत्री अजित पवार आहेत. या संपूर्ण घटनेला आता 10 ते 12 दिवस होऊन गेलेले आहेत. अजित पवार अनेक वेळा पुण्यात येऊन गेले, मात्र पोलीस आयुक्ताला त्यांनी आत्ता त्यांनी फोन केले असतील, चर्चा केली असेल, पण पोलीस आयुक्तालयात येऊन भेट घेणं हे त्यांनी उचित ठरलं नाही असं वाटतं.
नाही, मुळात या सगळ्या प्रकरणामध्ये जेव्हा नाशिकला ड्रगचे साठे सापडतात आणि पालकमंत्र्यांना प्रश्न विचारले जातात दादा भुसेंना, तेव्हा दादा भुसे ज्या अरेरावीने बोलतात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करेल. जेव्हा आता मुश्रीफ साहेबांना प्रश्न विचारले, मी अब्रू नुकसानीचा दावा दाखल करेल, हे जे दावा दाखल करण्याची जी भाषा आहे ती एका अर्थाने विरोधकांचा आवाज दडपण्याची भाषा आहे. मी काल काही लोकांचे स्टेटमेंट ऐकले ज्याच्यामध्ये काल काही जण सांगत होते की प्रसिद्धी वगैरे, कुठल्या प्रसिद्धीच्या बाता करताय? रक्ताच्या नमुन्याचे सॅम्पल बदलले गेले, मग सत्ताधाऱ्यांना प्रसिद्धी पाहिजे होती का? तिथे सॅम्पल बदलले गेले, याच्यात काय अजय तावरेंना प्रसिद्धी पाहिजे होती की अजून कोणाला प्रसिद्धी पाहिजे होती? 12 तासाच्या आत जामीन दिला, हे कुणाला प्रसिद्धी पाहिजे होती? तुमच्या आधी तपासातल्या काय त्रुटी आहेत, काय उणिवा आहेत, त्या उणिवा एकदा बघा, जरा स्वतःकडे बघा. आणि लुटूपुटू जरा काही झालं की राष्ट्रपती राजवटीची मागणी करणारे विरोधक आता कोणत्या बिळात लपलेले आहेत बरं? आता ते का बरं या सगळ्यांवरती बोलत नाहीत? त्यांनी बोललं पाहिजे. अगदी म्हणजे गिरीश महाजनांनी सुद्धा बोललं पाहिजे या सगळ्यांमध्ये.